मथुरचं नियोजन असं होतं का ब- जो महाराष्ट्रामध्ये अक्षरशः उद्या मैदान आहे, तर आज आपण मथुरला घरातून सकाळी काढला होता.
हम्म.
का आमची घरची गाडी आहे मथुर तेजा, ही गाडी आहे आज भविष्यामध्ये बिंदोडला एकत्र पळणार. तर आपल्याला त्याच्या आशीर्वादाने कधी कोणत्या गोष्टीचा विचार नाही केला. खूप सारे प्रसंग आले. असाच थाटामाटात मथुरच्या सोबत आयुष्यभर मी राहणार आहे.
दादा, शेवटचा प्रश्न, दोन वाघ पळताना कधी दिसणार मथुर आणि bakasur आपले दोन? परंपरा या युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे.
तू नाही घेत?
तर मित्रांनो, आज आपण आलतो किवळ मैदानात आणि किवळ मैदानात आपल्याला भेटले प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा. बरेच दिवसानंतर मैदानात आले. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
अं, दादा, काय सांगचाल आजच्या मैदानाबद्दल? कसं आहे मैदान बद्दल कसं आहे मैदान?
मैदान अ, खूप अ, चांगलं आहे आणि मनोज दादा चांगले मित्र आहेत माझे आणि मनोज दादांचा स्वतःचा कॉल आला होता आणि आमचे वाशीचे मित्र आहेत, ते सुद्धा घरी आमंत्रण करायला आले होते आणि त्यांच्या आज अ, मान ठेवून आज या मैदानामध्ये जी फॅन फॅमिली, जो माझा मायबाप आहे, त्यांच्या एक अ, प्रेमापोटी आज या मैदानामध्ये आलेलो आहे.
दादा, आज कसं लखन आणि मथुरचं नियोजन कसं लावलं?
अ, लखनचं आणि नियो- मथुरचं नियोजन असं होतं का ब- जो महाराष्ट्रामध्ये कोणाचाही नंदी चांगला पळेल त्याच्यामध्ये मथुर शंभर टक्के पळणार. वारंवार तर आम्ही बळवतच असतो. ज्याचा नंदी टॉपमध्ये पळणार, एक नंबरमध्ये पळणार, ज्याची इच्छा असणार त्याच्यासोबत मथुर शंभर टक्के पळणार.
तर मित्रांनो आहे ना, दादांची अ, इच्छा होती की कोरेगाव मध्ये राहायचं. अ, दादा, कोरेगाव मैदानाविषयी काय सांगचाल?
कोरेगावमध्ये खूप आनंद झाला. माझ्या घरी लग्न होता आणि त्याच दिवशी लग्नाच्या टायमाला फायनल होती.
हम्म. हम्म.
तर मी आमचे काकाच्या मुलीचं लग्न होता.
हम्म.
आता कोरेगावमध्ये अक्षरशः मथुरने आणि अं, आपले अं, पाखऱ्या ज्या वासराने आज पूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे सगळे फॅन फॅमिलीचे मन जिंकले.
पाखऱ्या. हम्म. हम्म.
कारण की जो फॅन फॅमिली मायबाप आहे त्यांच्यासाठीच आपण मथुरला आणला होता.
हम्म.
अक्षरशः उद्या मैदान आहे, तर आज आपण मथुरला घरातून सकाळी काढला होता. फक्त ना फक्त हे सर्व आपले जे गोरगरीब जनता आहे त्यांच्या आशीर्वादासाठी, त्यांच्या प्रेमापोटी मथुरला पळवला होता आणि नक्कीच त्यांच्या प्रेमापोटी आज तिथे बैल आपला आपला नंदी मथुर हिंदकेसरी झाला.
हम्म. तर दादा, काय हो, म्हणजे अनेक जण म्हणले की मथुर कोरेगाव मैदानात येणार नव्हता, पण आला. कसं कसं लावलेलं नियोजन पाखऱ्यावर?
आता तुम्ही बोलवलं तर मला येणंच येणं आहे.
हा.
अं, म्हणजे अं, मथुर काही येणारच नव्हता, शंभर टक्के नव्हता येणार.
हा. हम्म.
पण मी कोणालाच नाही विचारलं.
हम्म.
मला जे कॉल येत होते अख्ख्या महाराष्ट्रभर सगळ्यांचे कॉल येत होते, जेवढी माझी फॅन फॅमिली सर्वांचेच कॉल येत होते.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांच्या प्रेमापोटी मी कोणाला नाही विचारला.
हम्म. हम्म.
मथुरला मी अं, रात्री अडीच वाजता एकाच्या घरी पाठवला, टेम्पो केला भाड्याने, त्याला आणला घरी. गौरवला सांगितलं टेम्पो घे, मस्त एकटाच घेऊन जा मथुरला. पैरा पण नव्हता.
हम्म.
मग मी ठरवलं आमचा छोटा मथुर आहे अभि.
कडे अ, वाटेगावला दादाकडे, दादारावकडे, मग अ, ते आपण गाडी घरचीच पळवूया आपल्या प्रेमापोटी प्रेक्षकांच्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग अ, आल्यानंतर निंबाळकर सरांनी मोठा मन दाखवला, त्यांचे आभार अ, व्यक्त करून मग पाखऱ्यावाले जे दादा होते त्यांना पण धन्यवाद केला मी.
हा. हा.
त्यांनी सुद्धा बैल आपल्या एक शब्दावर दिला आणि सरांनी पैरा त्यांचा हे करून आपल्याला मग
हम्म. थांबा दादा, चालू केलंय का बघतो. चालू केलं का? अं, दादा कसं हो म्हणजे आज अं, म्हणजे एवढं प्रेक्षक बघताय आज अं, बऱ्याच दिवसानंतर मैदानात आला, एवढं प्रेम मिळाल्यानंतर कसं हो दादा असतं, कसं वाटतं एवढं प्रेम लोकांचं?
या प्रेमापोटी तिकडे शर्यतीला येतोय मी.
हा.
म्हणजे सगळ्यांचा प्रेम आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि हे आता लहान लहान आपले चिल्ले पिल्ले आले आहेत, यांचा सुद्धा प्रेम आहे.
हम्म.
यांच्या प्रेमापोटी मी अ, या आज कराड तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि खूप आनंद वाटतोय.
हम्म.
फाट्या पण खूप लांब लचक आहेत आणि चांगल्या भुसभुशीत आणि कोणत्याही प्रकारचा कोणत्याही नंदीला त्रास नाही होणार पळताना, त्याच्यामुळे आनंद वाटतोय येऊन.
हा. हा.
आणि जो पब्लिक सिटीचा क्रेज आहे त्यांच्या खूप आनंद वाटतोय बघून सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म. तर दादा आपल्या तेजानं पिन वजीर बर एक नंबर केला, काय तेजाबद्दल काय सांगाल दादा?
काल अ, एक नंबर केला, खूप अ, म्हणजे तिने अ, फेरे अ, फरकात मारले, अ, स- गट सेमी फायनल, आणि त्याच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. मी आधी पण बोललो होतो का आमची घरची गाडी आहे मथुर तेजा, ही गाडी आहे आज भविष्यामध्ये बिनजोडला एकत्र पळणार.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा नंबर होतो तेव्हा आनंद प्रत्येक गाडा मालकाला होतो, तसाच मला सुद्धा झाला होता काल आ- आनंद.
हम्म.
आज अ, मथुर आणि लखन पळणार आहे, तर आज अ, बघूया आता गाडी कशी पळते. सगळ्यांची प्रेक्षकांची इच्छा होती, तर आज बघूया कशी गाडी पळते.
हम्म. तर दादा काय हो म्हणजे एवढं प्रेक्षकां प्रेक्षकांकडे बघून एवढं अं, अनेक जणांची इच्छा असते की राहुल दादा मथुरच्या गाडी उभा राहताना बघायची इच्छा असते अनेक जणांची.
मी उ- उभा तर राहणारच आज, इकडून घेऊन जाणार मथुरला तिकडे मी.
आज हा हा हा.
हा, जाकी जाकीला सांगणार तू चालत आहे माझ्या पाठीमागे, मी पुढे
दादा हा. हम्म. तर मित्रांनो आहे ना, अं, दादांचं मथुरवर प्रेम बघा की छातीवर सुद्धा मथुर नाव त्याचं लिहिलंय, नंदीचं नाव लिहिलंय दादा.
टॅटू काढणार भविष्यात मथुरचा.
हा.
मथुर माझ्या दोन्ही माझे मुलं आहेत, माझी लक्ष्मी आहे, माझी बायको, माझे आई वडील, त्यांच्यासारखा मी मथुरला जीव लावतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मथुर एकदम काळजामध्ये आहे, माझ्या फॅमिलीतील एक सदस्य आहे.
हम्म. हम्म.
ना खूप माझा जीव आहे मथुरवर.
हम्म.
ना मी पूर्ण जर माझ्या आयुष्यामध्ये कोणी आला असेल तर एक काहीतरी गॉड गिफ्ट म्हणून तर मथुर आलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि ज्यांनी आम्हाला मथुर दिला दावडीवाल्यांनी, सचिन सरनोद सरनोबत आणि वैभव सरनोबत, त्यांचे मानू तेवढे आभार कमीच आहेत.
हम्म. हम्म.
कारण की त्यांनी मला मथुर दिला म्हणून आज मी इथपर्यंत पोहोचलो.
दादा काय सांगाल हो, या पैशा बंगल्या गाडीपेक्षा गुलाला लय महत्व आहे ह्या क्षेत्रात.
आता तुम्हाला तर अ, एक गोष्ट दिसतेच, अख्ख्या अखंड महाराष्ट्रामध्ये, अखंड बैलगाडा क्षेत्रामध्ये एकमेव असं मी काय स्वतःची लाल करण्यासाठी नाही बोलत का, सगळे बघतायत का परिस्थिती काय आहे, या क्षेत्राची परिस्थिती काय आहे. आज ज्यादा बैल पळतोय तो वायदी मागतोय, एक लाख द्या, ऐंशी हजार द्या, पन्नास हजार द्या, तेव्हा पैरे देतात एकामेकाला. पण हा मथुर ना कधी विकला गेला ना कधी विकला जाणार. पहिला गाडा मालक हे स्वतःचे पैसे टाकून इथपर्यंत स्वतःच्या हिमतीवर आणि कोणत्याही प्रकारचा कोणाचा शून्य रुपया एक रुपया न बघता इथपर्यंत आलेलो आहे. याच्या पुढं पण मी बोलतोय, जेवढे गोड गरीब गाडा मालक असतील, ज्यांचे ज्यांचे नंदी पळतील त्यांच्यामध्ये मथुर पळेल आणि त्यांच्या नंदीचा अखंड भारतामध्ये नाव होईल अशी मी मथुरकडनं अपेक्षा ठेवतो आणि त्यांच्याकडनं पण अपेक्षा ठेवतो.
हम्म. हम्म. अं, दादा काय हो आत दोन मिनिटं दोन मिनिटं. दादा आठवण येत होती का मथुरीची बरेच दिवस मैदानात आल्यानंतर?
मत आठवण तर रोज येते.
हम्म.
आता आमचे मुंबईचे युट्यूबर आहेत, हे माझे सगळे भाऊच आहेत युट्यूबर जेवढे पण आहेत, हे मला हे कधी येतात त्यांच्याकडे मार जरा कॅमेरा, हे हे एक कधी फार्म हाऊसला येतात ना, त्यांना आधीच सांगून ठेवलेलं आहे सूरजला मी का फार्म हाऊस तुमचा आहे, मथुर तुमचा आहे, कधी तुम्हाला जेव्हा वाटेल, आवड असते, कोणी कोणाकडे जात नाही, जर तिथे आपल्याला इज्जत भेटेल आणि प्रेम भेटेल त्याच ठिकाणी माणूस जातो.
हा. हम्म. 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 हा. हा. हो.
जिथे साखर असेल तिथेच मुंगी जाणार, जिथे मीठ आणि मसाला टाकणार तिथे मुंगी नाही जाणार.
हा. हा.
त्याच्यामुळे आपला सगळ्यांवर प्रेम आहे, आपल्यावर प्रेम आहे.
हम्म.
जेव्हा जेव्हा चांगल्यापैकी नाव होतो तेव्हा चांगले मित्र पण भेटतात ना चांगले वैरी पण भेटतात.
हम्म. हम्म.
तर ते देवाच्या हातामध्ये आहे ना, आपला मथुर आपल्या सोबत आहे आयुष्यभर. तर आपल्याला त्याच्या आशीर्वादाने कधी कोणत्या गोष्टीचा विचार नाही केला. खूप सारे प्रसंग आले, असाच थाटामाटात मथुरच्या सोबत आयुष्यभर मी राहणार आहे.
अं, मी दादा शेवटचा प्रश्न, दोन वाघ पळताना कधी दिसणार मथुर आणि bakasur आपले दोन?
कधीही पळणार ना, पळणार, शंभर टक्के पळणार.
पळणार.